सर्वात पहिल्यांदा सगळ्यांना सुप्रभात. आजचा व्हिडिओ खास गृहिणींसाठी, ज्या की दिवसभर घरामध्ये सातत्याने काम करत असतात पण त्या स्वतःकडे लक्ष देत नाहीत, त्यांना स्वतःची पर्सनॅलिटी डेव्हलप करण्याची गरज आहे अशा गृहिणींसाठी. माझ्या मते तर प्रत्येक गृहिणी जेव्हा स्वतःकडे लक्ष द्यायची वेळ होते तेव्हा प्रत्येक गृहिणी ही आळस करते. जसं की जर स्वतःसाठी चहा जरी करायचं असेल, एक कप चहा करायचा आहे तर ती करतच नाही, दुसरं कोणतरी येण्याची वाट बघत असे. अशा कितीतरी महिला असतील. तर त्या महिलांनी असं आळस येऊ नये म्हणून काय केलं पाहिजे, आपली पर्सनॅलिटी कशी डेव्हलप करायची, तर सकाळी पहिल्यांदा लवकर उठायचं. आदल्या दिवशी संध्याकाळी आपण ठरवायचं उद्या सकाळी किंवा उद्या दिवसभरात माझं काय काय काम असणार आहे आणि मला हे एवढं काम करायचं आहे, त्यातून काहीतरी आवडीनिवडी आता पुढे मी एक्सप्लेन करेन. पहिल्यांदा सकाळी उठून माझं काय काम असतं, सकाळी उठल्यानंतर एक जास्त नाही परंतु दहा पंधरा मिनिटे किंवा अर्धा तास आपण व्यायाम केला पाहिजे. व्यायाम हा शरीर बारीक करण्यासाठी करायचा नाही आपल्याला, तर शरीर सुदृढ ठेवण्यासाठी हा व्यायाम केला पाहिजे. व्यायाम केल्याने आपल्याला प्रसन्न वाटतं आणि आनंद देखील वाटतं, दिवसभर आपल्याला फ्रेश वातावरण असल्यासारखं वाटतं. आता सगळ्याच गृहिणींचं तसं माझं, आता एखादी गोष्ट ठरवली, व्यायाम ठरवले, परंतु सातत्याने केला आहे असं कधीच होत नाही, कारण काहीतरी अडचणी येतात, काहीतरी आव्हाने येतात आणि त्याच्यामध्ये बायका ती व्यायाम तेन करणं सोडून देतात. पण तसं न करता आपल्याला जर ते काम करायचं आहे तर आता माझ्याकडेच दुर्गामाता दौड येणार होती आणि त्याचं मला काम करायचं होतं, म्हणजे रांगोळी असू दे, बाकीचं सगळं आलं. तर मी काय केलं, सकाळी रोजच्यापेक्षा थोडं लवकर उठले, थोडा व्यायाम केला आणि त्यानंतर ना व्यायाम झाल्यानंतर थोडं माझं आवरलं, अंघोळ तेन, आणि त्यानंतर ना दुर्गामातेची दौड येण्याची तयारी केली. तर मी असा नित्यक्रम सुरू ठेवला जेणेकरून आपला नित्यक्रम पण चालू राहील आणि आपलं जे आव्हान आहे ते देखील पूर्ण होईल. त्यानंतर ना सगळ्यात पहिल्यांदा मी देवपूजा करणार आहे. देवपूजा केल्यानंतर घरात एक प्रसन्नतेचं आनंदमय वातावरण निर्माण होतं. देवबत्ती करा, म्हणजेच अगरबत्ती, दिवाबत्ती करा. त्याच्यानंतर उंबरठा पूजन करा, रांगोळी काढा, तुळशीजवळ दिवा लावा किंवा रांगोळी काढा. एक प्रसन्नतेचं वातावरण, आनंदमय वातावरण घरामध्ये निर्माण होतं. नक्कीच हे करून बघा, मी देखील करते. तर त्याच्यानंतर ना आपल्याला सगळ्यात चौथा तर हे स्वच्छता आणि नीटनेटकेपणा ठेवायचा आहे. पहिल्यांदा घराची स्वच्छता करायची, पटपट आवरून घ्यायचं. घरात सामान अस्ताव्यस्त पडलेलं दिसता कामा नये, अस्ताव्यस्त आहे ते पटपट आवरायचं आणि छान स्वच्छ घर केल्यानंतर स्वतःकडे थोडं लक्ष द्यायचं.
नीटनेटकेपणा स्वतःकडे. घरात आहे म्हणून कसं देखील वावरायचं नाही, तर घरामध्ये आहे ना तर केस विंचरलेच पाहिजेत. कितीतरी बायका अशा आहेत की त्यांना केस विंचरायचा देखील कंटाळा येतो, माझ्यासारख्या असतील देखील, मला देखील लक्षात आले आणि मी त्यातून सुधारणा केली आणि मी तुम्हाला ती सांगते. तर कामाच्या गडबडीमध्ये ती केस विंचरणं, स्वतःकडे लक्ष देणं हे सगळं राहून जातं. पण तसं न करता स्वतःची जी काही पर्सनॅलिटी आहे, एक वेगळी पर्सनॅलिटी डेव्हलप करायची, म्हणजेच आपण नीटनेटके राहायचं, थोडा स्वतःला पॉझिटिव्ह ठेवायचं, म्हणजेच नीटनेटके ठेवायचं, एवढं पहिल्यांदा करायला पाहिजे. आणि त्यानंतर ना सगळ्यात मोठा प्रश्न असतो की बायकांचा, रोजचंच काम आहे त्याच्यात काय आनंद आहे, तर त्याच्यात पण आनंद आहे. आता आजचंच बघा, आज पाऊस आहे आणि आज सहावी माळ आहे, म्हणजेच दुर्गामाता बसलेली आहे, म्हणजे घटस्थापनेनंतर आज सहावी माळ आहे आणि आज पाऊस चालू झालेला आहे. तर आनंद कशामध्ये शोधायचा ते देखील करायला पाहिजे. आता कितीतरी म्हणले माणसं किंवा बायका कोणीही म्हटलं असेल, आता दिवसभर पाऊस आहे, आता काय काम होतंय, असा निगेटिव्ह न विचार करता आपण नेहमी पॉझिटिव्ह करायचा. आता सगळेजण घरात आहेत, पाऊस पडतोय बाहेर, तर आपण असं करूया, रोजचं जेवण तेन बनवण्यापेक्षा काहीतरी कांदा पोहेचा नाश्ता किंवा कुरकुरीत खमंग असं भजी करूया, म्हणजे सगळेजण आनंदी होतील आणि आपण देखील एकत्र मिळून खाऊया. म्हणजे स्वतःच्या आवडीनिवडी जपत जपत आपण जर घरच्यांच्या आवडीनिवडींचा विचार केला, त्यांच्या आनंदामध्ये आपण आनंद शोधायचा प्रयत्न केला तर नक्कीच आपल्याला आनंदी वाटेल असं मला वाटतं. म्हणून आज मी कांदा पोहे आणि भज्यांचा बेत केला. आता ते करताना थोडी न थोडंसं पळाय तर लागणार, कारण का शरीर थोडी लहान आहे, परंतु ते करायचंच. म्हणजे जीवनामध्ये आनंद कोणत्या गोष्टीमध्ये शोधायचा हे देखील एकदम छोट्या छोट्या गोष्टींवरून ठरवायचं. म्हणजेच मला काय म्हणायचं आहे थोडक्यात, तर तुम्हाला आनंद शोधायचा असेल तर एकदम लहान गोष्टीपासून तुम्ही शोधू शकता. गृहिणींना ठरलेलं असतं की असं करायचं. आता हे सगळं झाले, पोहे भज्यांचा कार्यक्रम झाला, सगळा नाश्ता बिष्टा करून झाल्यानंतर आपण जे बसतो नाही विरंगुळा म्हणून, नंतर ना बघू काम म्हणून, ते न करता आपल्याला किचन ओटा पहिल्यांदा क्लीन करून घ्यायचा आहे. भांडी पडली जेवढी नाश्त्याची ती पहिला स्वच्छ करायची आणि त्यानंतर ना निवांत बसायचं गप्पा मारत. तर माझं पण तेच आहे. आता गृहिणींना आळस येऊ नये म्हणून मी काय काय सांगितलं मी तुम्हाला आणखीन एकदा सांगते. रोज व्यायाम करायचा, रात्री सगळ्यात अगोदर ठरवायचा आदल्या दिवशी की उद्या दिवसभरात काय काम करायचं आहे. त्यानंतर सगळे कामून पटपट कामं करायची आणि आपल्याला जे काही आवडतं काम आपल्या आवडीचं, म्हणजे ते रांगोळी असू दे किंवा रंगकाम असू दे किंवा शिवणकाम असू दे, ते काही देखील काम करायचं. घरातली कामावरून घरामध्ये स्वच्छता ठेवायची, देवपूजा करायची, किचन ओटा स्वच्छ ठेवायचा. त्याचबरोबर एक छोट्या छोट्या गोष्टी असतात त्याच्यामध्ये आनंद शोधायला बघायचं.
आणि त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्वतःकडे थोडंसं लक्ष द्यायचं, आपली पर्सनॅलिटी डेव्हलप करायची. घरात आहे म्हणून गबाळ्यासारखं राहायचं नाही, एकदम फ्रेश आपल्याकडे बघितल्यानंतर वाटलं पाहिजे दुसऱ्या माणसांना, असं काहीसं तरी राहत जा. आणि मी आता पटपट माझी देखील कामं करून घेते, जेणेकरून मला देखील माझा दिवस एकदम फ्रेश वाटेल. तर असं काहीसं तरी दिनचर्या करून बघा तुम्ही, नक्कीच तुमचा आळस जाईल आणि तुम्हाला देखील फ्रेश वाटेल. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तो मला कमेंट करून सांगायचा आहे आणि नक्की चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे, कारण का असेच नवनवीन व्हिडिओ ह्या चॅनलवरती येत जातील. तर तुम्हाला काय शिकायला मिळालं हे देखील मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि तुमची दिनचर्या कशी ठरवताय ते देखील मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर चला लवकरच भेटूयात नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या, व्यायाम करा, स्वस्थ राहा, मस्त राहा आणि खात राहा.